सस्नेह निमंत्रण अभिष्ट चिंतन सोहळा, बुधवार दिनांक 1 मे 2024. स्थळ राज कॉटेज, कर्जत चारफाटा, कर्जत. जाहीर व्याख्यान. वेळ सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत. विषय अश्वमेघ 2024, स्वातंत्र्याच्या शताब्दीकडे वाटचाल करणाऱ्या विकसित भारताची सद्यस्थिती. प्रमुख वक्ते माननीय श्री भाऊ तोरसेकर, राजकीय विश्लेषक. श्री किरण खंडू ठाकरे, श्री राहुलजी वैद्य यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सायंकाळी 7 वाजेनंतर अभिष्टचिंतन आणि स्नेहभोजन. निमंत्रक श्री किरणजी ठाकरे व श्री राहुल वैद्य मित्र परिवार. ठाकरे गटाचे नेते Nitin Sawant यांच्या नेतृत्वाखाली सध्या शिवसेनेची पक्ष संघटना मजबूत होताना दिसून येते. यावर ठाकरे गटाचे नेते Nitin Sawant हे सुद्धा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात दौरे करताना दिसून येत आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी Nitin Sawant सुद्धा मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. तसंच ठाकरे गटामध्ये अनेक नेते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करताना दिसून येत आहेत. Nitin Sawant यांच्यावर विश्वास ठेवत अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं ठाकरे गटात पक्षप्रवेश करून आगामी काळामध्ये ठाकरे गटाच्या मोठ्या संख्येनं राजकीय ताकद वाढणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.